वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 5 येथील महिलांनी पाणी टंचाईला कंटाळून नगर परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा नेलाय. 15 दिवसापासून नळाला पाणी नसल्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासत असल्यामुळं थेट महिलांनी हातात हंडे घेऊन नगर परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. या हंडा मोर्चामध्ये माजी नगराध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार, मनसेचे तालुकाध्यक्ष काशीनाथ टोंपे यांच्यासह शेकडो महिला आणि युवक उपस्थित होते.
कोणी आले की पाण्याची समस्या वाढायली, कुठं जायचं पाण्याला?
इकडे पाणी नाही, लेकरा बाळांना आम्ही काय करायचं? या पाण्या वाचून तर काही काम होऊ शकत नाही. नाल्या भरलेल्या असतात, नाल्याचा वास येते किंवा पाणी नाही तर ते पाणी जर सोडल्याशिवाय नाल्या वास जातात का? नाही जात. मग या पाण्यासाठी आम्ही आलेले आहे. पाणी येईना सोडावं टाइमशी टाइमशी. एका गल्लीमध्ये 5-6 वेळेस पाणी जाते तर ते वाया जाते पाणी. त्याचं बघून आमचा आत्मा कल्पते.
आमच्या इकडे ते हापशे असून हापशे सुद्धा दुरुस्त करत नाही, पण पाणी सोडत पण नाही, तर टायमावर सोडत पण नाही आणि सोडलं की खूप सोडतात आणि दुसऱ्या गलीकडे खूप वाहत जाते. पण आमच्याकडं किती आता सोडलं की एकसारखं 3 दिवस सोडतात आणि नंतर मग नाही सोडत तर मग 12-15 दिवस तर लावतातच ते सोडायला.
किती दिवसाला पाणी?
15-15, 20-20 मिनिटं तर राहते.
आज तुम्ही हंडा मोर्चा घेऊन आले, काय सांगितलं ते?
साहेबांना सांगितलं आमच्याकडे पाणी सोडा, असं सोडा, तर साहेब म्हणले ते पाईप काही तुटलेलं आहे म्हणले, ते दुरुस्त झाले की सोडतो म्हणले साहेब.
टँकरची वगैरे व्यवस्था आहे का काही?
काहीच नाही, काहीच नाही, कोणी लक्ष कोणी देत नाही आमच्याकडे, काहीच नाही,
होय, याच्या आधी काही निवेदन वगैरे दिले का तुम्ही?
दिले होते, दिले होते.
आता पहिल्यांदाच आले.
कोणी बघत सुद्धा नाही आमच्याकडे.
8 दिवसाखाली मोर्चा काढला होता आपण.
Okay okay.
आम्ही पाणी लवकरात लवकर सोडू, पण त्यांचा असं प्रश्न यायले की पाणी सगळीकडेच आम्ही सोडलं असतं, पाईपलाईन फुटल्यामुळं तर ते सोडण्यात नाही आलं आणि त्याच्यामुळं आम्ही सोडलं नाही. पण काही काही ठिकाणी असं ते जे काही चाऊस आहे इथला पाणी सोडणारा, त्याने एकाच गल्लीला 5दा पाणी सोडत आहे.
मी मंगेश मारुती शिलार, MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा तालुका उपाध्यक्ष या वतीने आज वसमतमध्ये 15 दिवस झाले नळाला पाणी येत नाही. गोरगरिबांची भरपूर समस्या आहे शहरपेठमध्ये वार्ड क्रमांक 5मध्ये. तर हे नगरपालिका 15 दिवसाला एकदा पाणी सोडत आहे आणि जे आमचे जे घरी पाणी जे येते नळाचं ते 15 दिवसाला आल्यामुळे त्या पाईपलाईनमध्ये जे धातू तयार होतात, गंजती ती पाईपलाईन, त्याच्यामुळे बिमारी होण्याची शक्यता आहे आणि बिमार जर का झाले तर नागरिकांची दवाखान्यामध्ये जास्त पब्लिक वाढती. त्याच्यामुळे आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहे. नळाला सतत रोज पाणी सोडणे, 2 दिवसाआड 2 घंटे तरी सोडणे. आणि आमच्या इथं जे बोरं आहेत सरकारी, ते सरकारी बोरं हापसे, त्या हापशाला बिलकुल पाणी येत नाही आहे. त्याच्यामध्ये छेड्या नाही आहेत. ते जे बिल निघते आमची.
आताची मागणी काय आहे नेमकी?
हां, आता आमची मागणी एवढीच आहे, आमचं जे गल्ली साफसफाई राहावं आणि पाणी 2 दिवसाला आड करून सोडणे.
आता मागणी काय आहे?
आणि खिरणीच्या झाडाखाली वार्ड क्रमांक 5 मध्ये खिरणीच्या झाडाखाली विहीर आहे, ती विहीर पूर्ण उपसून देणे नगरपालिकेने, एवढं मी या ठिकाणी बोलतो.
सॉल्व झालेला नाही. आणि जे नळ घेत्या वेळेस डिपॉझिट भरावं लागते 1600 रुपये ते 2000 रुपये, ते आमच्या गल्लीत सर्वांनी भरलेले आहेत. आणि दरवर्षी आम्ही जे काय नगरपालिकेचा कर राहतो नळपट्टी, ते आम्ही दरवर्षी भरतो. आणि असे बरेच भाग आहेत की ते डिपॉझिटसुद्धा नाही आणि नळपट्टीसुद्धा नाही. त्या भागात रेग्युलर पाणी चालू आहे आणि आम्ही सर्व नळपट्टी भरूनसुद्धा आम्हाला 15 दिवसाला एकदा पाणी येतं आणि तिथं दररोज 4-5 दिवस एकसारखं पाणी सोडल्या जातं. तर ही कुणाची मिली बघत आहे याचा आम्हाला खुलासा पाहिजे.
MAHARASHTRA नवनिर्माण सेना या संदर्भात वारंवार तक्रार करून सुद्धा 12 सगळ्या वसमतचाच हा प्रश्न आहे आणि सगळ्या
हां हां, बोला ना, बोला.
वसमतमध्ये पाण्याची टंचाई चालू आहे. वडरवाडा असो किंवा कोणता वाडा असो, हे पाणी सोडित नाहीत आणि काहीतरी तांत्रिक अडचण दाखवितात. ही तांत्रिक अडचण दूर नाही झाली तर मनसे स्टाईल आम्ही आंदोलन करण्यात येईल किंवा नगरपालिका याच्यानंतर फोडण्यात येईल.